2000च्या वर अनाथ बालकांची श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनची अनाथ मुलांसोबत दिवाळी. गुरुवर्य हवप संजय महाराज पचपोर, आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीत नवीन कपडे आणि फराळ देऊन राबविला उपक्रम, साजरी केली आगळी वेगळी दिवाळी. दिवाळी म्हणजे सर्वांसाठी आनंदाचा, प्रकाशाचा आणि सकारात्मकतेचा सण. जसा हा सण आनंद साजरा करण्याचा, तसाच तो इतरांसोबत वाटण्याचा सुद्धा आहे. म्हणूनच दिवाळीचं औचित्य साधून श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीने जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची दिवाळी गोड केली आहे. समाजातील असंख्य सुखसोयीपासून वंचित राहिलेल्या, ज्यांच्या आईवडिलांचे छत्र हरविलेल्या जळगाव, शेगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील 2000च्या वर अनाथ बालकांची श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीने जळगाव जामोद येथे गुरुवर्य हबप संजय महाराज पचपोर यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची आनंदाची दिवाळी आमदार संजय कुटे यांच्यासह कुटे परिवारासह दिवाळी आनंदात साजरी करण्यात आली. मागील 3 वर्षांपासून श्रीराम कुटे फाउंडेशनच्या वतीने आनंदात साजरी केली आहे. जळगाव जामोद मतदारसंघात सुरू असलेला हा सामाजिक उपक्रम अविरतपणे सुरू राहणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीने जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची दिवाळी साजरी करण्यात आली. यामध्ये संग्रामपूर, शेगाव, जळगाव जामोद या 3 तालुक्यातील 130 गावातील 2000च्या वर बालकांना नवीन कपडे आणि फराळाचे वाटप करण्यात आले. मतदारसंघातील अनाथ मुलांचे पालकत्व स्वीकारत मान्यवरांच्या हस्ते नवीन कपडे आणि फराळ देऊन अनाथ मुलांची दिवाळी गोड केली आहे. जळगाव जामोद येथे गुरुवर्य हभप संजय महाराज पचपूर यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची आनंदाची दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी आमदार संजय कुटे यांच्यासह कुटे परिवार आणि फाउंडेशनचे पदाधिकारी व बालकासह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. दयाळसिंग चव्हाण, जळगाव जामोद, बुलढाणा.
अनाथ मुलांसाठी त्यांची दिवाळी आनंदाची दिवाळी जावी यासाठी कुटे गुरुजी फाउंडेशन मार्फत त्यांना कपडे आणि फराळाचं वाटप या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आज जवळजवळ आम्ही 2000 2200 मुलांना आम्ही वाटप करणार आहोत. याच्या मागच्या वर्षी आम्ही 1350 मुलांना वाटप केलेलं आहे.
किती वर्षापासून हे
हा कार्यक्रम जवळजवळ 4 वर्षापासून चालू आहे.
दरवर्षी दिवाळी दिवशी?
दरवर्षी हा कार्यक्रम दिवाळीच्या दिवशी होतो आणि या कार्यक्रमामध्ये कुटे गुरुजी फाउंडेशनचं म्हणजे आमच्या कुटे गुरुजी फाउंडेशनचं प्रेरणास्थान आमदार संजय कुटे हेच आहे. यांच्याच प्रयत्नाने किंवा यांच्याच प्रेरणेमुळे, यांच्याच अभिनव संकल्पनेमुळे आम्ही कुटे गुरुजी फाउंडेशन सुरू केलेली आहे आणि तेव्हापासून या संस्थेचं काम अविरतपणे चालू आहे. नुसतं या संस्थेचं काम अनाथ बालकांसाठी आनंदाची दिवाळी व्हावी यासाठीच नाही आहे, तर कुपोषित बालकांमध्ये सुद्धा यांचं काम आहे. मोतीबिंदू निर्मूलन अभियान याच्यामध्ये सुद्धा काम आहे. त्यानंतर क्षयरोग निर्मूलन सुद्धा यांचं काम आहे. आज आम्ही संजय महाराज पाचपुते यासाठी आध्यात्मिक विचार सगळ्या लोकांना ऐकवण्यात यावे किंवा आध्यात्मिक विचारांची प्रगती लहान मुलांमध्ये व्हावी यासाठी त्यांना बोलावलेलं आहे आणि त्यांनी योग्य ते आणि अतिशय उत्कृष्टपणे मार्गदर्शन करून लोकांमध्ये जेणेकरून पॉझिटिव्ह बदल येतील आणि त्यांचं आयुष्य अधिक सुखकारक होईल हा आमचा मागचा उद्देश आहे.
केंद्राची स्पॉन्सरशिप योजना आहे बाल संगोपनसारखी, यांना याबाबत आपल्याला माहिती आपण यांना दिलेली आहे का?
हा, त्यांच्यामध्ये त्या बालसंगोपन योजनेमार्फत 2350 रुपये अनाथ बालकांना मिळतात.
नाही, केंद्र सरकारची फ्री ऑफ स्पॉन्सरशिप योजना आहे, त्याबाबत
त्यामध्ये 2350 रुपये महिना आहे आणि आमच्या मतदारसंघामध्ये फाउंडेशनच्या मार्फत सर्व जे अनाथ बालक आहेत त्यांचा आम्ही रजिस्टर फाउंडेशनच्या मार्फत करतो आणि 2450 मुला मुलींना याचा आम्ही लाभ सुद्धा देतो आहे आणि लाभ हा त्यांचा चालू आहे. म्हणजे त्या योजनेत ते बसलेले आहेत आमच्या मतदारसंघात आणि ते फाउंडेशन सगळं काम करते.
जिल्हाभर हे काम वाढवलं वाढणार आहे की मतदारसंघात?
आता फाउंडेशनचं तर सध्या मतदारसंघामध्येच काम आहे, परंतु फाउंडेशन ठरवेल, कारण मी फाउंडेशनचा फक्त एक सहकारी म्हणून आहे, पण फाउंडेशनच्या अध्यक्षांनी त्यांचे सहकारी भविष्यामध्ये पुढे वाढवायचं, पुढे जायचं हे ठरवलं.
गरीब असेल त्याला आपण मदत केलं, त्याला शिक्षणात पुढे नेलं पाहिजे. जे आमचे अनाथ मुलं मुली आहेत, बिचाऱ्यांचं छत्र हरवलेलं असते, काही कारण नसताना त्यांना याच्यामध्ये जातात, काही ऍक्सिडेंटमध्ये जातात, काही अकाली मृत्यू होतात, तर त्या मुला मुलींना सुद्धा आपल्यासोबत क्षण घालवता आले पाहिजे, त्यांचंही आपण देखभाल केली पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजे. आणि म्हणून आपण दामोदर काकांनी ते पहिले सुरुवात केलं होतं, मग फाउंडेशनमध्ये स्वरूप देऊन आज या मुलांना शासनाच्या योजनेमध्ये सुद्धा आपण बसवलं. परंतु मी आजच सकाळी आमच्या एकूण माता भगिनी भेटलंय की अजून एवढ्यामध्ये थोडे पैसे मागे पुढे येऊन राहिले किंवा येऊन नाही राहिले, तर मी तुम्हाला शब्द देतो दिवाळीच्या दिवशी की आपले मुख्यमंत्री जे आहेत अतिशय संवेदनशील आहेत. 8-15 दिवसामध्ये मी त्यांच्याकडे जाऊन एकाचाही महिना थांबणार नाही, अनाथ बालक आणि बालिकांचे एक एक रुपया त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होईल आणि ज्याप्रमाणे अपंग, निराधार, अनाथ यांना महिन्याच्या महिन्या रेग्युलर पैसे मिळतात, तसे आमच्या अनाथ बालक बालिकांना सुद्धा महिन्याचे पैसे मिळावे हा माझा आग्रह राहणार आहे. कारण शेवटी याही मुलांचं त्याच्यामधून थोडंफार शिक्षण, थोडंफार आपलं कुटुंब आणि हुशार मुलं मुली आहेत, जर त्यांना थोडीशी मदत मिळाली. आणि एक अजून शब्द देतो की जसे तुम्ही 10वीवर 12वीवर पुढच्या एज्युकेशनसाठी जाल त्यावेळेस तुम्हाला जेही अडचण येईल त्यासाठी फाउंडेशन तुमच्या पाठीशी उभं राहील, तुमचं शिक्षण आम्ही थांबू देणार नाही. चांगल्या प्रकारे अनाथ बालबालिकांना शिक्षणापासून पुढे नेऊन त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्यासोबत राहू, हे शब्द सुद्धा आम्ही देतो.